कंपनीचा सीईओ काहीच नाही, शेतकऱ्याने शेतीतून कमवले ८ कोटी रुपये, प्रत्येकांनी पाहावी अशी रिअल स्टोरी. शशिकांत काळगी हे शिमला मिरचीची 40 एकरामध्ये टप्प्याटप्प्याने लागवड करतात. तसेच 40 एकरामध्ये टोमॅटोची लागवड करतात. कायमस्वरूपी दुष्काळी क्षेत्र असणाऱ्या सांगली जत तालुक्यातील शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करत वर्षाला 8 कोटी उत्पन्न घेत आहेत. जत शहरातील असणाऱ्या रामपूर गावच्या हद्दीत शशिकांत शिवाजीराव काळगी यांची 300 एकर शेतजमीन आहे. यापैकी 80 एकराहून जास्त बागायत शेतजमीन असून त्यामध्ये ते टोमॅटो, शिमला मिरची, हळद, आले या पिकांचं प्रचंड उत्पादन घेतात. त्यांना 2007मध्ये Maharashtra शासनाच्या पंजाबराव देशमुख कृषीभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. आधुनिक पद्धतीने शेणखते, मल्चिंग पेपर आणि ठिबक सिंचनाचा वापर करत आहेत. विश्वासू रोपवाटिकेतून तयार रोपे आणून लागवड करतात. रोपाच्या लागवडीनंतर तज्ज्ञांच्या सल्ल्याने औषधे आणि फवारण्याचे व्यवस्थापन करतात. 60 दिवसानंतर मिरचीचे तोडे सुरू होऊन बाजारपेठेत मिरची पाठवली जाते. योग्य व्यवस्थापनाने 5 ते 7 महिन्यात शिमला मिरचीचे सुमारे 15 तोडे होतात. एकरी 45 टनाप्रमाणे ते 40 एकरात 1500 टनाहून अधिक मिरचीचं उत्पादन घेत आहेत. काटेकोर व्यवस्थापनामुळे काळगी यांच्या मळ्यामध्ये उत्तम दर्जाची शिमला मिरची उत्पादित होते. शिमला मिरचीचा चांगल्या प्रतीचा माल निवडून पॅकिंग बॉक्समध्ये भरला जातो. मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा आदी राज्यांच्या बाजारपेठांमध्ये ते पाठवलं जातात. टप्प्याटप्प्याने लागवड केल्यामुळे टोमॅटो आणि शिमला मिरचीची दोन पिके त्यांच्याकडे 12 महिन्यासाठी उपलब्ध असतात. यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांसह बाहेरील राज्यातील व्यापाऱ्यांची मागणी काळगी पूर्ण करत आहेत. यंदा 12 महिने शिमला मिरचीची बाजारपेठ चांगली असल्यामुळे भरघोस नफा त्यांना मिळाला आहे. पुढची पिढी देखील आधुनिक शेतीत. शशिकांत काळगी यांचे वडील शिवाजीराव काळगी हे पारंपरिक परंतु उत्तम शेती करत होते. 1994 पासून शशिकांत काळगी यांनी शेतीमध्ये लक्ष घातलं. कायद्याचं शिक्षण घेऊन देखील त्यांनी वडिलांच्या सल्ल्याने शेतीचा अभ्यास केला. हवामान, पाण्याची उपलब्धता, मातीचं आरोग्य आणि बाजारपेठेच्या मागणीचा अभ्यास करत काळगी यांची तिसरी पिढी आधुनिक शेतीत उतरली आहे. मोठा मुलगा मुरुगेश याने ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेतलं आहे, तर धाकटा मुलगा योगेश याने इंजिनिअरिंग शिक्षण घेऊन देखील आधुनिक शेतीत लक्ष घातलं आहे. शशिकांत काळगी गेल्या 30 वर्षापासून अभ्यासपूर्ण शेती करत आहेत. काळगी यांच्या मते प्रत्येक शेतकऱ्याने भाजीपाला शेतीत उतरताना शेतकऱ्यांनी कोणतीही दोन पिके निवडली पाहिजेत. निवडलेली पिके वर्षभरासाठी शेतकऱ्याकडे उपलब्ध असायलाच हवीत. त्यामुळे बाजारभावात चढउतार झाला तरी संपूर्ण खर्च करत वजा जाता किलोमागे 5 रुपयांचा नफा अपेक्षित ठेवतात. 70हून अधिक लोकांना देतात रोजगार. काळगी परिवारास 80 एकर अधिक बागायत पिकवताना मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागतं. काळगी यांनी शेतीसाठी दोन व्यवस्थापक नेमले आहेत. शेती सल्लागारांच्या मार्गदर्शनाने व्यवस्थापन होतं. दोन्ही व्यवस्थापक 70हून अधिक स्त्री पुरुष कामगारांच्या सहाय्याने शेतातील काम पूर्ण करतात.
मनुष्यबळाने सर्व व्यवस्थापन वेळच्या वेळी पूर्ण होत असल्यामुळे उत्पादनात भरघोस वाढ होत आहे. शिवाय 70हून अधिक लोकांना 12 महिन्यांसाठी वर्षानुवर्ष रोजगार मिळत आहे. शशिकांत काळगी यांचा शेतीचा मोठा अभ्यास आहे. त्यांच्या मते दुष्काळी परिस्थितीत आणि कोरड्या हवामानामुळे जत परिसरात भाजीपाल्यासाठी पोषक वातावरण राहतं. कमी पर्जन्यमान असलं तरी ऊन आणि थंडीचा प्रादुर्भाव देखील कमीच राहतो. यामुळे 12 महिने स्वच्छ हवा राहते. स्वच्छ हवामानामुळे रोगराईचं प्रमाण कमी राहून भाजीपाल्याचं उत्तम पोषण होतं. शेतकऱ्यांनी आर्थिक उत्पन्न देणारा पर्याय निवडावा. काळगी यांच्या मते दुष्काळी भागातील शेती अधिक संघर्षातून पिकवली जाते. खडकाळ जमिनी आणि पाण्याची कमतरता असल्याने या शेतीस ते फायटिंग फार्मिंग म्हणतात. परंतु अधिक आर्थिक उत्पन्न देणारा पर्याय शेतकऱ्यांनी निवडल्यास त्याच कष्टामध्ये शेतकऱ्यांना चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांची कष्ट आणि काटेकोर नियोजन करण्याची तयारी असली तर त्यांनी भाजीपाला पिकाकडे वळण्याचं आवाहन शशिकांत काळजी शेतकरी वर्गाला करतात. जतसारख्या दुष्काळी भागात त्यांनी पाण्याचं काटेकोर नियोजन केलं. त्यामुळे त्यांना वर्षाला 8 कोटीचं उत्पन्न मिळालं. आधुनिक शेती पद्धतीसह बाजारपेठेचा अचूक अभ्यास केला आहे. यामुळे दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसह सर्व शेतकऱ्यांसाठी शशिकांत काळगी प्रेरणास्रोत ठरत आहेत.